नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहेत. आपण ज्याची अत्यंत प्रतीक्षेने वाट पाहत होतो ती अंतिम बातमी आज Active Education मार्फत स्पष्ट करत आहे. राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. संबंधित बातमीचे टायटल आहे, नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत कर्मचारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा बाबतीत मुंबई एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर पाच दोन हजार पाच पूर्वी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती योजना, वेतन योजना व या पर्याय देण्याचा आज मंत्रिमंडळाचा निर्णय घेण्यात आला असून मंत्रिमंडळाच्या अध्यक्षस्थानी एकनाथ शिंदे होते. अशा शासकीय कर्मचारी व अधिकाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र सेवा निवृत्ती अंशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निधी व त्या अनुषंगाने नियमाची तरतूद लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. तर वन टाइम वन टाइम पर्याय आहे, त्याला वन टाइम ऑप्शन असे म्हणतो. संबंधित राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, निवृत्ती वेतना वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा हा पर्याय पर्यायाचा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे राज्य कर्मचारी, शासकीय अधिकारी सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्ती योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाही त्यांना नवीन पारिभाषिक निवृत्ती योजना राबवण्यात येईल आणि जुनी निवृत्ती वेतन त्या अनुषंगाने नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या नियुक्ती प्राधिकरणाकडे किंवा प्राधिकरण अधिकाऱ्याकडे किंवा विभाग प्रमुखाकडे सादर करावा. हा जुनी कर्म हा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व त्या अनुषंगाने नियम लागू करण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकरणाने पर्याय प्राप्त झालेल्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत द्यावे आणि तसेच संबंधित शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे नवीन पारिभाषिक निवृत्ती nps योजनेचे खाते तत्काळ बंद केले जाईल. जे अधिकारी व कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व त्या अनुषंगिक नियमांच्या अटी लागू करण्याचे पर्याय निवडतील त्यांना भविष्य निर्वाह निधी खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन पारिभाषिक निवृत्ती खात्यात nps यांच्या याविषयीची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल आणि जुनी वेतन योजना व त्या अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारण्याचा अधिकारी कर्मचाऱ्यांना पारिभाषिक निवृत्ती योजना खात्यात nps राज्य सरकारचा विषयी रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीतून वळती करण्यात येईल. आणि त्या संबंधित बातमी अत्यंत महत्त्वाची असून राज्य शासनाने जुनी पेन्शन योजनेसाठी पर्याय दिले असून सहा महिन्याच्या आत लागू करण्यास मान्यता प्रदान केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.